शाळेतली मैत्री खूप छान असते, कारण त्या मैत्रीमागे फक्त एकच स्वार्थ असतो. ही मैत्रीण मला मदत करणार. माझ्याकडे जर कधी पेन्सिल नाही आहे, रब्बर नाही आहे, शार्पनर नाही आहे, कर्कटक नाही आहे, पट्टी नाही आहे, तर ती मला देणार. हे छोटं स्वार्थ खूप चांगलं वाटतं. शाळेनंतर कॉलेजमध्ये जातो, थोडे मोठे होतो, त्यावेळी पण काही अशी मित्रमैत्रिणी असतात जे आपल्याला असाइनमेंटसाठी मदत करते, नोट्ससाठी मदत करते. हां, ही हुशार आहे, मग हिच्याबरोबर राहूया. ह्या स्वार्थापोटीपर्यंत ठीक असतं. पण जेव्हा ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही लोकं बोलतात ना की माझ्या ऑफिसमध्ये मला एक खूप चांगली मैत्रीण मिळाली जी मला स्कूल कॉलेजमध्ये मिळाली नव्हती, तर ते सगळं फेक असतं.
有人，
हां, पण ऑफिसमध्ये जी मैत्री होते ना ती ह्याच्यासाठीच होते, ह्याचं डेझिग्नेशन चांगलं आहे, ह्याचा पगार चांगला आहे, कधी मला उधारी घ्यायची म्हटली तर मी हिच्याकडून घेऊ शकते, हे काहीतरी उद्या कामी पडेल पैशाच्यासाठी तर मैत्री केली जाते. उद्या जर मी जॉब सोडला किंवा ह्याने जॉब सोडला तर मला कुठेतरी दुसरीकडे जॉब बघायचा असेल तर ह्याच्या रेफरन्सने जाऊ शकतो, कारण ह्याची पोझिशन चांगली आहे.
有人，
लोकं समजतात ही हा खरा मित्र आहे, ही खरी मैत्रीण आहे. तर ऑफिसची मैत्री बित्री काही खरी नसते. तुमचं स्टेटस, तुम्ही कोणत्या रिलिजियसमधले आहात, घरी किती मालमत्ता आहे, तुम्ही त्यांच्यावरती ऑफिसमध्ये कॅन्टीनमध्ये किती खर्च करताय, तुम्ही त्यांना किती देताय, ते तुमच्या फुकटच्या पैशावर किती चहा आणि कॉफी सिगरेट पितायत, सुट्टा ब्रेकला तुम्ही त्यांना किती सुट्टे देताय, हे सगळं बघितलं जातं आणि तेव्हा मैत्री होते.
有人，
ऑफिसची मैत्री ही खरी मैत्री नसते. आणि जर कुणाची चुकून मुकून झाली असेल तर ते दोघं पण एकमेकांना आहे ना सेम स्टेटसचे असतील म्हणून झाली असेल.
有人。
बघा ना, खरंच.